जालना जिल्ह्यासाठी पावसाचा येलो अलर्ट जारी, सतर्कतेचा इशारा. प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी दिलेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यात चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या काळात जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार वाऱ्यांसह मध्यम ते जोरदार पाऊस आणि विजांच्या कडकडासह वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवली आहे. वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास असू शकतो. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सावधान राहण्याचे आणि काही महत्त्वपूर्ण सूचनांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल आणि जनावरे सुरक्षित ठिकाणी ठेवावीत आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये लगेच जिल्हा नियंत्रण कक्षाच्या या क्रमांकावर संपर्क साधावा. शून्य चोवीस ब्याऐंशी बावीस एकतीस बत्तीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तरी सर्वांनी सतर्क राहण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.